नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा March दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक वाढली. जवळपास ट्रॅक्टरच्याच बावीस ते तेवीस लाईनी ट्रॅक्टरच्या झाले आणि पिकअपच्या ज्या लाईनी पिकअपच्या जायली जवळपास साडेतीन ते चार लाईनीची आवक आहे. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळे बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरीचा अंदाज येईल. लाल उन्हाळ उन्हाळ कांदा पण बऱ्यापैकी यायला लागलाय मित्रांनो, त्याच्यामुळं सरासरीचा अंदाज येऊन जाईल उन्हाळा आणि लालचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कनेक्ट राहा चॅनलला. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता लाल कांदाचे जवळपास पंच पन्नास पंचावन्न प्लस साईज, रेड कलर चोपडा. किती गेला? सतराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? कनेरवाडीचा आहे. सतराशे ऐंशी, one thousand seven hundred eighty rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं आहे का हो दादा? ग साधं आहे, घरगुती. ठीक. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. हा मोठ्या साईज मध्ये पंचावन्न साठ प्लस साईज आहे याची. किती गेला हो दादा? सतराशे एक्कावन्न रुपये. हा सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता याची पण पंचावन्न साठ प्लस आहे. किती गेला काका?
अठराशे त्रेपन्न.
अठरा त्रेपन्न. कुठला आहे कांदा?
कनेरवाडी.
कनेरवाडीचा आहे. बियाणं कोणतं आहे?
हे घरगुती.
घरगुती बियाणं आहे. अठराशे त्रेपन्न रुपये. ठीक. किती गेला हो काका? सतराशे एकसष्ट रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता लाल कांदाचे. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक. कुठल्या काय बघायला? सोळाशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? तालुका? चांदवड तालुका. ठीक आहे. सोळाशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल, मीडियम साईज. किती गेला भावा काका? लाल कांदा आहे सतराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? बुत्याण्याचा कांदा आहे. सतराशे ऐंशी रुपये, one thousand seven hundred eighty rupees. सतरा ऐंशी लाल कांदा. मग तुम्ही याल ना. सातशे एक्कावन्न रुपये. कुठली दादा गोल्टी? तीच गाव. शिंदवडकर. किती गेला आज? ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये चोपडा. सतराशे चौदा सिंदवड. काका सतराशे बावन्न रुपये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता लाल कांदा. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे. One thousand seven hundred fifty two rupees. हा सुपर रेड कलर मध्ये पंचावन्न साठ प्लस साईज याची पण मोठ्या साईज मध्ये. किती गेला हो काका? शेतकरी किती गेला?
अठराशे बावन्न.
अठरा बावन्न. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचे अठराशे बावन्न रुपये. डबल पत्ती. किती राहिला अजून लाल कांदा? एक ट्रॅक्टर राहिला. ठीक. किती गेला माऊल्या? हा सतराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मग मीडियम साईज मध्ये कांदा आहे, मोठा साईज मीडियम साईज मिक्स आहे. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे. ठीक.
काय बघायला?
सोळाशे सत्तर.
सोळा सत्तर, one thousand six hundred seventy. कुठला आहे कांदा? तालुका चांदवड. ठीक आहे, जैतापूरचा कांदा आहे. लाल कांदा किती राहिला अजून?
लाल कांदा आहे ना.
अजून आहे. ठीक, धन्यवाद. एक महिना जाईल. किती गेला आज गोल्टा? तेराशे बावीस रुपये जाईल गोल्टा. काय बघायला हो दादा? सतराशे एक्क्याऐंशी रुपये, one thousand seven hundred eighty one rupees. कुठला आहे आता कांदा? कन्हेरवाडीचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगा. ठीक दादा. सोळाशे पंचवीस रुपये जायले, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. दादा किती गेला हो दादा? सोळाशे छप्पन रुपये जायले, one thousand six hundred fifty six rupees. कुठला आहे दादा कांदा? खेलदरीचा कांदा आहे. लाल कांदा आहे. माऊल्या अठराशे पंचवीस. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. अठराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं सांगता येईल का? बी एस एफ. किती गेला हो काका? काय बघायला भाव तर सांगा ना.
सांग ना भाव सांग.
किती झाला? पंधराशे एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. पंधरा एकसष्ट रुपये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? शेलू. काय बघेल? सतराशे बावन्न रुपये झाला ॲव्हरेज माल आहे. मीडियम साईज मध्येच कांदा. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक दादा. सतराशे एकाहत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक आहे. लाल किती राहिले शिल्लक अजून? शेवट. ओके. काय बघायला हा? सतराशे नव्वद रुपये. दोन्ही पण का? ठीक आहे, चार रुपयाचा फरक पडला. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. लाल कांदा मीडियम साईज मध्ये. येलो बिया नाही. ओके. किती गेला दादा? सतराशे पस्तीस रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? सोग्रस. ठीक. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? चौदा एकावन्न रुपये जायले. कुठला आहे कांदा? वडाळीचा. किती गेला माऊली हा? मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज सतरा पुरा सोळाशे ऐंशी रुपये. सोळाशे ऐंशी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? वडाळीचा. किती गेली हो काका गोल्टी? आठशे ऐंशी रुपये जायली. कुठली गोल्टी? खडक जाम. कांदा संपला काय? संपला. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास. कुठला आहे कांदा? चिखल आंबे. काय बघायला? सतराशे नव्वद रुपये, one thousand seven hundred ninety rupees medium size मध्ये. हो भाऊ, काय गेला आज सांगा?
अठराशे पंच हा सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये. कुठला आहे काका कांदा? परसूलचा कांदा आहे. सोळाशे पंचवीस रुपये. लालचाच आहे ना? किती गेला हा? सोळाशे रुपये जायले मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. कुठला आहे कांदा? नांदूर. किती झालं? परवा किती गेले शनिवारी? शनिवारी होते का? किती गेले होते? आज सोळाशे गेले. ठीक. सोळाशे रुपये जायले मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. सतराशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळे का लाल? लालचाच. कुठला आहे कांदा? खडक जा.
सतराशे सोळा रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, सतराशे सोळा रुपये. पिकअप मधील कांदा नेलाय मित्रांनो, व्हिडिओ चालू केला आपण. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर रेड माल आहे, चोपडा आहे. कुठला आहे दादा कांदा?
तांगडीचा सतराशे चाळीस.
काय बघायला आज? सतराशे चाळीस रुपये. काय वाटतं आजची मार्केट परिस्थिती काय सरासरी कालच्या पेक्षा पण शनिवारी पण?
मार्केट डाऊन आहे शनिवारपेक्षा कमीच आहे.
ठीक आहे, चालेल चला. आपले किती राहिले कांदे आज?
आता झाले
शेवटच आलं बघ. ठीक, धन्यवाद. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये पंचावन्न प्लस. किती गेला दादा? सतराशे. कुठला आहे कांदा? सटाण्याचा कांदा आहे, सतराशे रुपये, वन थाउजंड सेवन हंड्रेड उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं दादा? किती गेली दादा आज गुलटी?
आठशे एक्कावन्न.
आठशे एक्कावन्न रुपये. कुठली दादा गुलटी?
शेलूपुरी.
शेलूची. ठीक.
सतराशे वीस.
सतराशे वीस रुपये. कुठला आहे कांदा?
मालसाना.
मालसाण्याचा कांदा आहे. ठीक आहे, सतराशे वीस रुपये. किती गेला दादा?
हा गेला सतराशे एकोणचाळीस.
सतराशे एकोणचाळीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? बायाळ.
सोळा पंचावन्न.
सोळाशे पंच्याहत्तर रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता याची पण चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. सोळा पंच्याहत्तर वलसर कांदा आहे. कुठला कांदा?
धोडांबे.
दोडांब्याचा आहे. काय गेला माऊली उन्हाळ गावठी? चौदाशे ऐंशी रुपये मीडियम साईज मध्ये कांदा. कुठला दादा कांदा? दोडांब्याचा आहे. ठीक. अठराशे तीस रुपये जाईल रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? शेलूचा आहे. उन्हाळ पंधराशे रुपये जाईल उन्हाळ कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? नारायणगाव, तालुका चांदवड. ठीक. उन्हाळा काय बघायला? पंधराशे पंधराशे ऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे कांदा? दोडांब्या. उन्हाळा कांद्याच्या क्वालिटी बघू शकता, चौदाशे चार रुपये झाला. क्वालिटी बघू शकता.
नाही हो, चौदाशे चार नाही होत.
मग हा सोळाशे सोळाशे नव्वद आहे.
हा सोळाशे नव्वद गेलेला.
ठीक आहे, रेड कलर मध्ये सोळा नव्वद झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? तालुका सटाणा. ठीक. आपला किती गेला? हा चौदाशे जाईल का?
हा आहे ना, हा सोळाशे चार.
हा सोळाशे चार रुपये. ठीक आहे, हा सोळाशे चार रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे कांदा? गाव कोणतं? गाव कोणतं?
दसवेल दसवेल.
क्वालिटी किती गेली? आठशे पंच्याऐंशी रुपये जाईल गोल्टी, लाल कांद्याचीच गोल्टी. गोल्टी एक हजार नव्वद रेड कलर मध्ये गोल्टी चोपडी.
एक हजार नव्वद.
कुठली दादा? गणूर. काय बघायला काका गुन्हाळ? पंधराशे पंचवीस जाईल. ताजा कांदा आहे, उन्हाळ कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? बायाळाचा आहे. ठीक.
तेरा छप्पन.
तेराशे छप्पन रुपये जाईल. गोल्टा साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठली गोल्टी?
खेलदरी.
खेलदरीची. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं येलोरा.
येलोराचं होतं. ठीक.
पंधराशे रुपये जायले. दादा कुठला कांदा आहे आपला? सावरगावचा कांदा आहे. उन्हाळे ना? ठीक. पंधराशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, सावरगावचा कांदा आहे.
अठराशे चौदा.
अठराशे चौदा रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याचे, अठरा चौदा. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे, अठरा चौदा. लाल किती राहिले अजून?
लाल आता चालेल दोनच गाड्या राहिल्या.
अजून दोन गाड्या शेवट.
शेवट.
उन्हाळ नाही का?
उन्हाळा नाही लावते आमच्याकडे. नाही नाही, आमच्याकडे पाणीच नाही राहत.
ठीक.
चांदवड तालुका.
फक्त लाल कांदा.
फक्त लाल कांदा राहत.
ओके, चालेल, धन्यवाद. किती गेला हो दादा उन्हाळ? हा, पंधरा पंधराशे पंधरा एक्कावन्न झाला. कुठला आहे दादा कांदा? पिंपळनेरचा आहे, सुकापूर तालुका देवळा साठा. कोणता आहे? कळवण का देवळा? ठीक. काका हा सतराशे रुपये जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस आहे. कुठला आहे कांदा?
चांदवड तांदूळ.
चांदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे?
घरचं आहे.
घरगुती बियाणं. माऊली एक हजार शहात्तर रुपये जायले गोल्टी.
एक हजार शहात्तर.
क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली गोल्टी? भूतानी. नऊ एक तीस, बारीक चिंगळी मिक्स आहे. कुठली दादा गोल्टी? काय बघायला दादा? एकोणावीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? देवरगावचं. बियाणं कोणतं आहे? नारळी बियाणं आहे. ठीक आहे, देवरगावचा कांदा आहे, नारळी बियाणं, एकोणावीसशे, मीडियम मिक्स आहे. लाल किती राहिले अजून? संपत आले काका.
सतराशे.
सतराशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदबाग.
शिंद्याचा आहे. ठीक. बघायला उन्हाळा कांदा साडे पंधराशे, पंधराशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? दरसवाडीचा आहे. काय बघायला हो काका उन्हाळ? दोन हजार एक्कावन्न रुपये, मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
युट्यूब का?
कांदा कुठला आहे दादा आपला?
रवळगाव.
रावळगाव, तालुका दिंडोरी तालुका, रावळगावचा कांदा आहे.
दिंडोरी.
बियाणं कोणतं होतं?
हे बियाणं पंचगंगाचं.
पंचगंगाचं आहे. ठीक, धन्यवाद. किती गेला माऊली हा उन्हाळ?
काय कमीच गेला माऊली.
किती गेला?
किती गेला हो? सत्तर पंधराशे.
पंधराशे.
एकावन्न.
ठीक, पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. उन्हाळ कुठला आहे? गाव कोणतं आपलं? शिंदवड. रेड कलर मध्ये डार्क क्वालिटी बघू शकता याची पण, पंचा पन्नास पंचावन्न प्लस आहे. भाव किती झाला भाव? अठराशे तीस रुपये. ठीक आहे, अठराशे, one thousand eight hundred thirty rupees. Quality बघू शकता. कुठला कांदा? कान मंडळ. लाल कांद्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पन्नास पंचावन्न प्लस. किती झाला काका आज? सतराशे रुपये. शनिवारी किती गेला? शनिवारच्या आधी कधी? अठराशे रुपये गेला. ठीक, शनिवारीच होता का? कुठला कांदा? उर्दूचा आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे, सतराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला काका कांदा?
बाय.
शिंदबाळ. ठीक. किती गेला भाऊ?
एकोणावीस. कुठला आहे कांदा? कातरणी, विसापूर का कातरणी?
विसापूर, विसापूर.
विसापूरचा कांदा आहे. एकोणावीसशे रुपये, वन थाउजंड नाईन हंड्रेड. द्या पावती घ्या. नमस्कार. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न साठ प्लस साईज आहे. रेड कलर एक डार्क माल आहे. किती गेला? एकोणावीसशे. कातरणी, कातरणीचा कांदा आहे, एकोणावीसशे रुपये. डबल पत्ती का नारळी?
डबल पत्ती नारळी.
ओके, धन्यवाद. किती गेला आज? अठराशे शहात्तर रुपये. अठराशे शहात्तर, पावणे एकोणावीस. कातरणीचा कांदा आहे. शनिवारी किती गेला होता? ठीक आहे, गेले आता दोन हजाराच्या आत आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार एक क्विंटलसाठीचे चालू आहे. ते पंधराशे रुपयापासून तर एकोणावीसशे ते साडे एकोणावीस, दोन हजारपर्यंत, दोन हजाराच्या आताचे सरासरी कांदा बाजार. गोल्टीचा विचार करता मित्रांनो, गोल्टी चालू आहे आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे रुपयेपर्यंत सुपर गोल्टी चालू आहे. बाकी खादीचा विचार करता चारशे पाचशे रुपयापासून खाद क्वालिटीनुसार पुढे चालू आहे. तुमच्या का आजचा कांदा बाजार भाव काही निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.